लोकसभा निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसनं तर नगर शहरात प्रचाराचा जोर वाढवलाय. राष्ट्रवादीनं आमदार संग्राम जगताप यांनाच खासदार करण्याचं आवाहन करीत मुकुंदनगर परिसरातून भव्य रॅली काढली.
आज लोकसभेचे उमेदवार संग्राम अरुणकाका जगताप, चिन्ह घड्याळ यांच्यासाठी फकीरवाडातून ही रॅली निघालेली आहे. फकीरवाडा ते नवेद कॉम्प्लेक्स, नवेद कॉम्प्लेक्स ते आलफता चौक, आलफता चौक ते संजोगनगर, संजोगनगर ते मुकुंदनगर, मुकुंदनगर ते बॉम्बे हॉस्पिटल पर्यंत रॅली काढलेली आणि संग्राम जगताप यांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणणार असे मुकुंदनगरवासियाकडून मी.
लोकसभा निवडणूकसाठी आम्ही प्रचार रॅली काढली होती. प्रचार रॅली दंबारी हजरात फकीरवाडा दर्गा इथून चालू झाली. तिथून आम्ही इंडिया बेकरी तिथून आम्ही गेले. इंडिया बेकरीतून आम्ही दर्गा दायरा गेले. दर्गा दायऱ्यातून मोठी मस्जिद, बडी मस्जिद म्हणतात त्याला, हे ठिकाणी आम्ही आणि याच्या पुढून इरिगेशन ऑफिसपर्यंत आमची रॅली चालू आहे आणि याच्या पुढं आम्ही रॅली संपणार आहे इरिगेशन ऑफिसपर्यंत. माननीय संग्राम जगताप यांना मत देऊन आम्ही निवडून आणणार आहे आणि आमचा हे विश्वास आहे की आमदार संग्राम भैया हे खासदार बनणार.
मध्ये माननीय संग्राम जगताप साहेबांच्या रॅली संदर्भात आज आम्ही दर्गा दायरा येथे प्रथमतः आमदार संग्राम जगताप साहेबांनी दर्शन केले. त्यानंतर फकीरवाडा दर्गा इथे त्यांनी दर्शन घेऊन पूर्ण भव्य अशी रॅली त्यांनी प्रचार सभा सुरुवात केली. त्या प्रचारामध्ये भव्य असे लोक, महिला भगिनी आणि माझे बंधू भगिनी सर्व मिळून पूर्ण मुकुंदनगर शहर, मुकुंदनगर वासियांचं त्यांनी अभिनंदन केलं आणि घड्याळ या चिन्हावर भरघोस मतांनी विजयी करा म्हणून त्यांनी सगळ्यांना आव्हान केले आणि आम्ही मुकुंदनगर वासीय त्यांच्या पाठीशी आहे आणि आम्ही हमखास संग्राम जगताप भैया यांना निवडून देणार आणि आमच्या अहमदनगर शहराच्या, अहमदनगर जिल्ह्यामध्ये आम्ही भावी खासदार म्हणून आम्ही यांना पाठिंबा, आमच्या मुस्लिम समाजातर्फे माननीय संग्राम जगताप साहेबांना आमचा पाठिंबा आहे आणि इन्शाल्लाह आमचे संग्राम जगताप साहेबच खासदार होणार आहे अशी आम्ही मुकुंदनगर वासियातर्फे मी गवाही देते आणि आम्ही त्यांच्या पाठीशी आहे आणि ते नक्कीच विजय होणार हेच आमचं सगळ्यांचं त्यांच्या मागं आशीर्वाद पण आहे आणि भरघोस मताने आम्ही त्यांना विजय करणार आहोत.